ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प 3 येथील काजल पेट्रोल पंपाजवळील VRL logistic limited कंपनीच्या शेजारील मोकळ्या जागेत गुरुवारी रात्री सुमारे 1 वाजताच्या सुमारास नवजात शिशूचे शव दफन करत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांकडून मिळाली. हे पाहून त्यांनी तात्काळ पोलीस ठाण्यात फोनद्वारे सूचना दिली. पोलीस पुढे या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी शिशूचा शव ताब्यात घेऊन उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात नेऊन मृतदेहावर शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलं. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर आवताडे यांच्याकडून.
काल रात्रीच्या वेळेस एक पोलिसांना कॉल प्राप्त झालेला होता की जे स्मशानभूमिका आहे शांतीनगरची, या ठिकाणी एखादं एक अर्भक आहे आणि त्याला ते पुरतायत लोक, असे कॉल प्राप्त झाल्यानंतर आमचे अधिकारी व अंमलदार त्या ठिकाणी गेले असता त्यांना एक अर्भक सापडलं. ज्याच्याबरोबर होतं ते सापडले व्यक्ती. त्यांना आम्ही पोलिसांना आणलं असता त्याचे आई वडील पण मिळाले. त्याच्या आईला थोडंसं मेडिकल प्रॉब्लेम होता, त्याला सेंट्रल हॉस्पिटल ॲडमिट केलं आणि असं लक्षात आलं की हे नवरा बायकोच ठाण्याहून आले होते आणि त्या ठिकाणी ज्या मावशीकडे राहत होते ते त्याचं ते जड वजन उचलल्यामुळं तिचं ते ॲबॉर्शन झालं आणि ॲबॉर्शन झाल्यानंतर मग ते तिचा नवरा आणि तिचा ते त्याचा मित्र हेच ते पुरण्यासाठी गेले होते. लोकांनी गैरसमजून इकडे कॉल केला आणि सध्या ते अर्भक सेंट्रल हॉस्पिटल या ठिकाणी आहे. त्याचं पोस्टमॉर्टम होऊन मयत दाखल करून पुढील तपास सुरू आहे.
यात नवरा बायको हे अल्पवयीन असल्याची किंवा मुलगी अल्पवयीन असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतो, त्याबद्दल काय माहिती आहे?
त्याच्याशी आम्ही खात्री करतोय. त्यासाठी जर मुलगी अल्पवयीन असेल तर तो गुन्हा पण दाखल होऊ शकतो.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.